Mayani मेडिकल कॉलेज कथित घोटाळा प्रकरणी शुक्रवारी सकाळी सात वाजता ईडीने येथील देशमुख कुटुंबियांवर पुन्हा एकदा छापेमारी केली. यावेळी हिम्मत देशमुख व दीपक देशमुख यांच्या घरावर केलेल्या छापेमारीत देशमुखांच्या कुटुंबियांना घरातच बंदिस्त ठेवून पोलिसांच्या बंदोबस्तात संबंधित कारवाई करण्यात आली. याबाबत घटनास्थळावरून व सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी: सध्या आमदार जयकुमार गोरे व मायणी येथील देशमुख कुटुंबीय यांच्यातील संघर्ष टोकाला आहे. याबाबत विधानसभेतही आरोप प्रत्यारोप झाल्याचे पाहावयास मिळाले. मायणी मेडिकल कॉलेज प्रवेश प्रक्रिया संबंधी न्यायप्रविष्ट असणाऱ्या कथित घोटाळा प्रकरणी मायणी मेडिकल कॉलेजचे संस्थापक महादेव देशमुख व त्यांचे बंधू आप्पासाहेब देशमुख यांच्यावरील कारवाई ईडीने केल्याने ते गेली अडीच वर्ष ईडीच्या ताब्यात आहेत. या प्रकरणी आमदार जयकुमार गोरे आपल्या पदाचा व सत्तेचा दुरुपयोग करीत असल्याचा आरोप वारंवार देशमुख कुटुंबियांकडून करण्यात येत आहे. याबाबत कोरोना काळात बोगस रुग्ण दाखवून त्यामध्ये शासनाच्या योजनेत कोट्यावधीचा घोटाळा आमदार जयकुमार गोरे यांनी केल्याचा आरोप करीत कॉलेजचे संस्थापक महादेव देशमुख यांचे पुतणे हिम्मत देशमुख व दीपक देशमुख यांनी आमदारांच्या विरोधातील याचिका न्यायालयात दाखल केली आहे. त्याबाबत लवकरच सुनावणी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर ईडीची कारवाई म्हणजे सत्तेचा दुरुपयोग करून आमदार जयकुमार, दीपक देशमुख, हिम्मत देशमुख गोरे यांचा आमच्यावर दबाव तंत्राचा वापर केला जात असल्याचा आरोप देशमुख यांच्याकडून करण्यात येत आहे. शुक्रवारी भल्या सकाळी सुरू झालेली ईडी कारवाई पोलीस बंदोबस्तात रात्री उशिरापर्यंत सुरू होती. याबाबत मायणी परिसरात खळबळ माजली आहे. सदर कारवाईबाबत खटाव माण तालुक्यात देशमुख कुटुंबियांच्या समर्थकांनी नाराजी व्यक्त केली आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.